shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आठ एप्रिल म्हणजे सोमवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या, त्याच्यामुळे हिला सोमवती अमावस्या म्हटलं गेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे सोमवारच्या दिवशी अमावस्या आली की ती अमावस्या विशेष महत्त्वाची असते. भगवान शिवशंकरांचा वार आहे सोमवार आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्या ही तिथी भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, पितरांना समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. अमावस्या ही तिथी वाईट नसते, तर ही तिथी माता लक्ष्मीला, भगवान शिवशंकरांना आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तुमच्या घरामध्ये जर pitrudosh असतील तर तुम्ही या दिवशी काही छोटे छोटे उपाय तोडगे आणि सेवा करून पितरांना प्रसन्न करून घेऊ शकता आणि त्याच्यामुळे आपले pitrudosh कमी होतात, नष्ट होतात. असं कोणतंच घर नसेल की ज्या घराला pitrudosh लागत नाही. आपल्या घराला pitrudosh आहे हे कसं ओळखायचं? जर तुमच्याकडे एखाद्याला नोकरी मिळत नसेल, चांगले एज्युकेशन असून नोकरी मिळत नसेल, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असून मुलं बाळं होत नसतील किंवा लग्न जमत नसेल, अशा अनेक अडचणी ज्या घरामध्ये येतात त्या घरामध्ये pitrudosh लागलेले असतात. आणि असे pitrudosh घालवण्यासाठी अमावस्या तिथीला आपल्याला पितरांची सेवा करायची असते. याचं कारण हेच आहे की अमावस्येच्या दिवशी आपले पितर जे असतात ते भूमीवरती येत असतात आणि त्यांची सेवा होते की नाही हे ते बघत असतात. त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण त्यांची चूक न चुकता सेवा ही करायचीच आहे. तर काय सेवा करता येते? तर सर्वात पहिलं सकाळी उठल्यानंतर आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी गंगाजल घालायचं आहे, कारण स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. परंतु आता आपल्याला गंगेत जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणून गंगाजल आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि पितरांसाठी सकाळी आपल्याला तर्पण करायचं आहे. पितरांसाठी तर्पण करताना दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. काळे तीळ पाण्यामध्ये घ्यायचे आहेत आणि पितरांसाठी आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून तर्पण करायचं आहे. नाक घासायचं आहे, पितरांची क्षमा याचना करायची आहे आणि पितरांनी आशीर्वाद द्यावेत म्हणून त्यांना आपण प्रार्थना करायची आहे. हे झालं सगळ्यात महत्त्वाचं काम सोमवती अमावस्येला हे प्रत्येकाला करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता, संध्याकाळच्या वेळी करू नका. ते म्हणजे घरातील जाळी जळमटं काढून टाका, याच्यामुळे दारिद्र्य नष्ट होतं. घरामध्ये संपूर्ण चकाचक आपल्याला घर बनवायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी तर गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यासाठी आपलं घर जे आहे ते आपल्याला व्यवस्थितरित्या स्वच्छ करायचं आहे. अमावस्या ही तिथी जी असते या दिवशी आपण आपल्या घरातील देवसुद्धा स्वच्छ करायचे असतात. त्यातल्या त्यात सोमवती अमावस्या आहे, आपल्या घरातील देव जे आहे त्यांना आपण पंचामृताने किंवा दह्याने हळदीने स्वच्छ करून घ्या. सर्व दे जे, जे देव आहे ते आपल्याला स्वच्छ घासून पुसून मस्त करायचे आहेत. त्यांना धुण्यासाठी आपण ब्रश नाही वापरला तर अतिशय उत्तम. आपले जे पंचामृत असतं किंवा मग दह्याने तुम्ही देवांना साफ करू शकता. देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे.
देवघरातील सर्व धूळ जी असेल, कचरा जो असेल तो सुद्धा आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्याचबरोबर घरातली जाळी जळमटं, ज्या गोष्टी तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत तर त्या तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी फेकून द्या, कारण याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते. ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या तुम्ही अमावस्येच्या दिवशी बाहेर काढा. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम, हळदीचं लेपन. हळद आणि गोमूत्राचं लेपन सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करा, पण आपल्या मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन जे आहे ते करा. याच्यामुळे संपूर्ण नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर जाते. त्याचबरोबर दिवसभरामध्ये भगवान शिवशंकरांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करा, कारण हा जो दिवस आहे तो भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक काम करायचं आहे. प्रत्येकाच्या जवळ शिवमंदिर हे असतंच. शिवमंदिरामध्ये एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. या तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे आहे ते मिसळायचे आहे आणि असे काळे तीळ आपल्याला मिसळून याचा अभिषेक शिवलिंगावरती घालायचा आहे. याच्यामुळे भगवान शिवशंकर हे अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. काळे तीळ नसतील तर ते आत्ताच घेऊन या आणि दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती काळ्या काळे तीळ पाण्यामध्ये घालून अभिषेक नक्की करा. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते. त्याचबरोबर जे काही दुःख असतील, त्रास असेल, संकट असतील ते सुद्धा निघून जातात. ज्या महिला प्रेग्नंट असतील, सातव्या महिन्याच्या पुढे असाल तर शक्यतो हा उपाय तुम्ही करू नका, दुसऱ्या कोणाकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तर हा अत्यंत महत्त्वाचा असा उपाय जो आहे तो तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी मंदिरात जाऊन करायचा आहे. ज्यांना मंदिरात जाऊन करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यावरती केला तरीसुद्धा चालेल, परंतु मंदिरामध्ये जर तुम्ही जाऊ शकला तर अतिशय उत्तम आहे. तर हा सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय कुणीही चुकवू नका. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घराचा जो कोणता ईशान्य कोपरा असेल तर त्या ईशान्य कोपऱ्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावाल तर लाल वात जी असते, लाल पिवळी वात जी असते, कलावा ज्याला म्हणतो, तर त्याची वात बनवायची आणि असा दिवा जो आहे मोहरीच्या तेलाचा, तिळाच्या तेलाचा दिवा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावू शकता. जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर नसेल तर इतर कोणत्याही दिशेला लावू नका. म्हणजे देवघर नसेल तरीसुद्धा ईशान्य कोपऱ्यातच आपल्याला दिवा लावायचा आहे. तसा तर आपला देवघरामध्ये दिवा असतोच, पण जी कोणती ईशान्य दिशा असेल तर तिथे तुम्ही असा दिवा अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी लावायचा आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी दक्षिण दिशेला सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. पितरांसाठी जो दिवा लावत असाल त्याच्यामध्ये तुम्ही काळे तीळ घालू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीसोबतच तुळशी मातेची सेवासुद्धा या दिवशी महत्त्वाची मानली जाते. तुळशी मातेला या दिवशी पाणी शिंपडायचं आहे आणि त्याचबरोबर तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावत असताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोनही वेळेला तुम्ही तुळशी मातेसमोर दिवा हा लावायचा आहे. तुळशी मातेचे आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाले, तुळशी मातेची सेवा जर आपल्याकडून रोज होत असेल तर घरामध्ये पैशांची कमतरता भासत नाही, आजारपण येत नाही, धनधान्याने आपलं घर जे आहे ते नेहमी बहरलेलं असतं, भरून पावलेलं असतं. त्याच्यामुळे तुळशी मातेची ही सेवा रोज करायला विसरू नका. तुपाचा नाही जमलं तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही, पण अमावस्या तिथीला तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य द्वारावरती सुद्धा आपल्याला दोन दिवे लावायचे आहे अमावस्येच्या दिवशी, सकाळी आणि संध्याकाळी. हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर घरातली सर्व धूळ काढायची आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नोकरी लागत नसेल तर एक लिंबाचा उतारा तुम्ही करू शकता. लिंबा काय करायचं, एक चांगलं असं लिंबू घ्यायचं. हे लिंबू जे आहे त्याचे चार भाग करायचे आणि हे लिंबू जे आहे ते चार भाग करण्याच्या अगोदर त्या व्यक्तीवरून उतरवून घ्या, जिला नोकरी लागत नाही आहे त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि चार भाग करून जिथे चौफुली असते तर त्या चौफुलीच्या चारही बाजूंना हे लिंबू जे आहे ते फेकून द्यायचं आहे. चार तुकडे होतील, एक एक तुकडा एका एका बाजूला. असे उतारे किंवा उपाय करत असताना ते कुणीही बघू नये या पद्धतीने आपल्याला हे उपाय करायचे आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला दुपारी बाराच्या दरम्यान दही भाताचा नैवेद्य कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे जर कावळेच येत नसतील तरीसुद्धा दुपारी बाराच्या दरम्यान आपल्या गॅलरीमध्ये असेल किंवा खिडक्यांमध्ये असेल तर तुम्ही एखाद्या ठिकाणी पत्रावळीवरती थोडासा भात आणि त्याच्यावरती थोडंसं दही घालून ठेवायचं आहे. चिमण्या किंवा मग छोटे छोटे कोणतेही प्राणी पक्षी येऊन ते तो भात जे आहे ते खाऊन जातील, कारण हा नैवेद्य जो आहे तो आपण पितरांसाठी ठेवायचा आहे. त्याचबरोबर पितरांसाठी या दिवशी खीरसुद्धा बनवली जाते. ही खीर जी आहे ती तांदळाची खीर बनवायची आहे, कारण पितृपक्षामध्ये सुद्धा आपण पितरांसाठी तांदळाची खीर बनवत असतो. तशीच खीर आपल्याला अमावस्या तिथीला बनवायची आहे आणि हिचा नैवेद्यसुद्धा आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे, तो सुद्धा पितरांसाठी. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी चपाती कालवून त्याचा कालासुद्धा बनवू शकता. हे छोटे छोटे उपाय जे आहेत सोमवती अमावस्येला जर तुम्ही कराल तर तुमचे पितर तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या घरामध्ये जे काही pitrudosh लागलेले असतील ते सुद्धा दूर होतील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.